सापाचं नाव जरी काढलं तरी अंगावर सरकन काटा येतो. विषारी दंशामुळे प्राण गमावण्याची भीती देखील असते. ही सापाच्या आसपास सैरावैरा पळण्यामागची खरी भीती. पण सध्या सोशल मीडियावरती असाच एक जबरदस्त व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये भीती, थरार आणि थोडंसं वेडं वाकडं धाडस देखील आहे. या व्हिडिओमध्ये एक म्हैस आहे, शांत निवांत झाडाला बांधलेली, आणि काही क्षणातच दृश्यात येतो एक कोबरा साप. तो म्हशीच्या दिशेनं सरपडत जात असतो. आपण समजायच्या आत म्हैस त्या सापाला चाटायला लागते. विचार करा, कोबरा साप ज्याचा एक चाव्यानं प्राण जाऊ शकतो, त्यालाच म्हैस आपला चारा समजून तोंडात घालायचा प्रयत्न करत राहते. त्या काही सेकंदाच्या दृश्यात जिवंतपणा आणि मृत्यूच्या सीमारेषेवर चाललेला एक भयावह संघर्ष दिसतो. एक क्षण असा देखील येतो की वाटतं आता म्हैस चावूनच टाकणार, पण नाही, नशिबानं कोबरा क्षणात सावध होतो आणि झाडाच्या खोडावर चढून जीव वाचवतो. या घटनेचं धक्कादायक वास्तव म्हणजे कॅमेऱ्यात सगळं कैद झालं आणि म्हणूनच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः प्रचंड प्रमाणात viral केला जात आहे. इंस्टाग्रामवरती mjunet8335 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं असून अनेक हजारो कमेंट्स देखील नेटकऱ्यांनी व्यक्त केलेले आहेत. काहींनी म्हशीच्या धाडसाचं कौतुक केलं आहे, तर काहींनी कॅमेरामनवर टीका केलेली आहे. कोणी मेलं तरी चालेल, पण कॅमेरामनचा अँगल परफेक्ट असलाच पाहिजे. इतिहास साक्षी आहे, कॅमेरामन कधीच वाचवत नाही. या व्हिडिओमध्ये भीती आहे, चूक आहे आणि निसर्गाचा थेट अस्सल थरार आहे, जो एकदा पाहिला तर विसरणं अशक्य आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.